श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज आहे संकष्टी चतुर्थी, आठ नोव्हेंबर म्हणजेच शनिवार. कार्तिक संकष्टी चतुर्थी आहे. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येत असते. तर संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर आज आलेली आहे शनिवारी गणाधीप संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण नियमाने आणि योग्य विधीनुसार व्रत करतात त्यांना त्यांच्या मनासारखे फळ मिळते. तसे जीवनात सुख, शांती, बुद्धी मिळते व सकारात्मक बदलही घडत असतात. तसेच बघा, संकष्टी चतुर्थीला शिव आणि सिद्ध योग तयार होत आहे. भद्रावास आणि शिववास योग देखील या दिवशी तयार होत आहे. या योगांमध्ये गणपतीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तसेच जीवनामध्ये आनंद आणि सुख समृद्धी वाढत असते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. तर या चतुर्थीला गणाधीप सं संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी असं मानलं जातं की या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि समस्या दूर होतात. गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती वास करत असते. गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाचे देवता मानलं जातं. त्यांची पूजा केल्याने ज्ञान वाढतं. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक या दिवशी चंद्राला अर्घ्य देतात, जे लोक चंद्राला अर्घ अर्घ अर्पण करतात त्यांची चंद्रदोष शांतता होते आणि त्यांना मानसिक शांती मिळते. नारद पुराणानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर व्रत करावं. तसेच घरामध्ये पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात. एवढंच नाही तर पूजेने घरातील सर्व अडचणी दूर होत असतात. घरामध्ये सुख शांती येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत ज्यांनी केले आहे अशा लोकांनी चंद्रोदय झाल्यानंतरच चंद्राचे दर्शन घ्यावे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे. तर चंद्राला दुधाने अर्घ द्यावा, फुले व्हावी आणि त्यानंतर भगवान गणेशाची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवून आपला व्रत सोडायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही केलं तरी, काही नाही केलं तरी पण चालेल, पण संध्याकाळी घरामध्ये कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा नष्ट होणार आहे. आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, जेणेकरून की तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर तुम्ही हा व्हिडिओ मिस न करता शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपती लिहायला विसरू नका. तर बघा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्येही काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप चिडचिड हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहे पण त्यांना नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यासाठी समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण अशा विशेष स्थितीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचे निश्चितच आपल्याला विशेष असं फळ भेटतच असतं आणि जे काही दोष आहेत ते दूर होत असतात. तर बघा, आपल्या घराला जर नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू केतू शनी या ग्रहांचा दुष्प्रभाव असेल किंवा घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून अगदी बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण की हा जो टाईम आहे हा घराकडे लक्ष्मी आकर्षित होण्याचा टाईम असतो. घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. त्यामुळे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान जर तुम्ही लक्ष्मी येण्याच्या वेळेला जर हा उपाय केला तर अतिशय प्रभावी असा उपाय आहे. याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल, शंभर टक्के अनुभव येतील आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक असं वातावरण तयार होईल, घरातली नकारात्मकता दूर होईल. त्यामुळे बघा, तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना आपण अग्नी अग्नीला साक्षी मानूनच आपण सेवा करत असतो. तर बघा, विधिवत देवपूजा कर घेऊ करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आपल्या सर्व घराचे दरवाजे आणि खिडक्यासुद्धा उघडायचे आहेत. घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, अलक्ष्मी आहे, ते आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एका मातीची पंती घ्यायची, कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक नारळाची वाटी घ्याय ठेवायची आहे. जो सुका नारळ असतो म्हणजेच त्याला आपण खोबरं म्हणतो. तर खोबऱ्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. तुकडा जरी घेतला तरी चालेल किंवा अर्धी वाटी घेतली तरी चालेल, कारण नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता असते. त्या नारळाच्या वाटीमध्ये आपल्याला पाच भीमसैनिक कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तर या उपायामध्ये नेहमी आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिक नैसर्गिकरित्या बनवलेला असतो.
तर बघा, जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो हा भीमसेनी कापूर. तर त्या कापुरावर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या विलायची ठेवायच्या आहेत. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण ठेवणार आहोत तो व्यवस्थित बघून घ्या, कारण की त्या अखंड असाव्यात, कुठेही फुटलेल्या तुटलेल्या नसाव्यात, खराब झालेल्या नसाव्यात, कीड लागलेली नसावी. आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य जुळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची हा माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहेत. जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे थोडेसे काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आपण जेव्हा पण तिळांपासून काही उपाय, काही सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जो काही प्रकार प्रखरता पितृदोष, ग्रहदोष असतो तो दूर होण्यामध्ये त्याची मदत होते. कारण तिळांना दारिद्र्य नष्ट सुद्धा म्हटलं जातं. उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य त्या प्रत्येक सदस्यांच्या डोक्यांपासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे तीळ उतरवायचेत. त्यानंतर हे तीळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंथीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये थोडंसं तूपसुद्धा टाकायचं. शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप हे तूप टाकल्यामुळे धूर हा निर्माण होतो. मातीची पंती आपल्या देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचा. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष जो आहे तो दूर होतोच. पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाहीत. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं या मातीच्या पंतीमध्ये कापूर आहे तो शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळाल्या असतील, जे जळाल्या नाही त्या वस्तू तुम्हाला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकायच्या आहेत, निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होऊन घरामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे सर्वांनी हा उपाय आज संध्याकाळी नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. सर्वांचं मनापासून आभारी आणि धन्यवाद.